नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बीकेपी मराठी म्हणजेच Bhimrao Kadale Patil या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुणे जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय बदल्यांमध्ये फार मोठा घोटाळा आहे, करोडो रुपयांचा घोटाळा. बघा, पुणे जिल्हा परिषदेचे नवीन सीओ जे मुख्य कार्यकारी अधिकारी ज्यांना आपण म्हणतो ते चार जानेवारी एकोणीसशे पंचवीस ला ज्यांनी पदभार घेतला ते गजानन पाटील आणि त्यांचे सहकारी म्हणजे ज्यांना आपण ऍडिशनल सीओ म्हणतो ते वाघमारे साहेब आणि त्यांचे उपकार्यकारी अधिकारी जे असतात त्यांच्या सोबत काम करणारे ते श्रीकांत खरात असतील, विशाल पवार असतील, विजयसिंह नलवडे. बघा, या नलवडेंचं वादग्रस्त असं कामकाज आहे. आता त्यांची बदली झाली कोणाची तरी त्या ठिकाणी जोशी म्हणून आलेले आहेत, परंतु बदल्यांमध्ये जो घोटाळा आहे त्या घोटाळ्याविषयीच आजची चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा परिषद हे ही सगळ्यात मोठी जिल्हा परिषद असं मानलं जातं. मुंबई पाठोपाठ पुण्याची जिल्हा परिषद जी आहे ही मोठी जिल्हा परिषद आहे. पुणे जिल्हा हा मोठा आहे, चार खासदारांचा जिल्हा आहे. जवळपास मोठे मोठे तालुके या जिल्ह्याला जोडलेले आहेत, त्यामुळे कर्मचाऱ्यांची संख्या देखील फार मोठी आहे. पुणे जिल्हा परिषदेला जे कर्मचारी आहेत त्यांची संख्या जवळजवळ पंचवीस हजाराच्या घरात असेल किंवा त्याहून पेक्षाही जास्त असेल. या जिल्हा परिषदेचे सीओ म्हणून, नवीन सीओ म्हणून गजानन पाटील यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांची नेमणूक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. तर त्यांचे सहकारी म्हणून ऍडिशनल सीओ जे आपण ज्यांना म्हणतो ते वाघमारे साहेब म्हणत. बघा, आता याच्यामध्ये बदल्यांमध्ये कसा भ्रष्टाचार होतो, कसा भ्रष्टाचार केला जातो, बदल्या <clears throat> ज्या होत आहेत. बघा, आता ग्रामसेवकांच्या बदल्या आपण समजा पकडूया. ग्रामसेवक, शिक्षक, आरोग्य विभाग ह्या सगळ्या विभागांच्या ज्या बदल्या केल्या जातात ह्या आपल्याला नावाला ऑनलाईन दाखवलं जातं. म्हणजे ऑनलाईन बदल्या केल्यात आम्ही असं दाखवलं जातं, परंतु हे सगळं ऑफलाईन सुरू असतं. बघा, आता ह्याच्यामध्ये बदल्यांमध्ये पाच लाख ते पंधरा लाखापर्यंतचा रेट आहे, त्याच्यापेक्षा बी अधिक असू शकतो. माझ्या माहितीप्रमाणे तर हा मी सांगितलेला आहे, परंतु याच्यापेक्षाही जास्त असू शकतो. बघा, समजा आपण ग्रामसेवक पकडूया. ग्रामसेवक जे आहेत त्या ग्रामसेवकांच्या बदल्या करायच्या म्हटलं तर बघा, आता इंदापूर तालुका आहे. इंदापूर तालुक्यातलं समजा एखादी मोठी ग्रामपंचायत आहे, भिगवण आहे, बावडा आहे, त्यापेक्षा आपण पुणे शहराच्या जे जवळचे शहर आहे ते म्हणजे जे ग्रामपंचायत ग्रामपंचायत आहेत महानगरपालिका सोडून, जसं बघा आता फुरसुंगी होतं, उरुळी कांचन आहे, पुण्याच्या कडेची सगळी म्हणजे आता कात्रजचा भाग सोडला तर सगळ्या ग्रामपंचायती येत्या त्या बाजूला, पलीकडल्या बाजूला ग्रामपंचायती आहेत, पिंपरी चिंचवडच्या त्या पट्ट्यामध्ये ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतीमध्ये आता वाघोली ग्रामपंचायत आहे. वाघोली ग्रामपंचायत हे एका मोठ्यातल्या मोठ्या शहरापेक्षा बी मोठं आहे. म्हणजे ग्रामीण भागातले जे आपण नगर नगरपालिका म्हणतो, समजा बाबा इंदापूर शहर असेल किंवा माळशिरस शहर असेल, करमाळा असेल, अशी जी शहर आहे ती ह्याच्यापेक्षाही मोठं वाघोली शहर आहे. या वाघोलीला ग्रामपंचायत आहे. मग या ठिकाणी जो ग्रामसेवक आहे त्याला करोडोचा माल मिळतो, लाखोंचा माल मिळतो. अशा ठिकाणी बदल्या करून घेण्यासाठी दहा लाख, पाच लाख, वीस लाखापर्यंतचा, त्याच्यापेक्षा अधिकचा सुद्धा दर असू शकतो. मग ह्या बदल्यांमध्ये काही लॉबी कार्यरत आहे. या ज्या संघटना आहेत, समजा शिक्षक संघटना असेल, ग्रामसेवकाची संघटना असेल, आरोग्याची संघटना असेल, ह्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या बदल्या दहा दहा वर्षे, वीस वीस, दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष अजून त्यांच्या बदल्या झाल्या नाहीत. तिथल्या तिथं, तिथल्या तिथं, तिथल्या तिथं अशा पद्धतीच्या बदल्या काही संघटनेच्या लोक पदाधिकाऱ्यांच्या, म्हणजे सर्व सर्वांच्याच बदल्या अशा होत्यात असं नाही. काही जे संघटनेचे जे मोजके पदाधिकारी असतात, ज्यांचं वजन तिथं जास्त आहे, जो जास्त पैसा देईन त्यांच्या बदल्या तिथल्या तिथं केल्या जातात, मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीला केल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून पैसे कमवले जातात. शिक्षकांचं देखील तसंच आहे, आरोग्य विभागाचं देखील तसंच आहे. ह्यांच्या ज्या बदल्या केल्या जातात ह्या बदल्या पैसे घेऊनच केल्या जातात. असंच चित्र या जिल्हा परिषदेमध्ये एकंदरीत दिसून येते आपल्याला. आता बघा, मध्ये ते विजयसिंह नलवडे म्हणून एक उपकार्यकारी अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे, ते फार मोठे असे वादग्रस्त ठरलेले आहेत, त्यांच्या चौकशा लागलेल्या आहेत. तसंच अनेकांच्या चौकशा, म्हणजे ज्या बदल्या होत आहेत त्या बदल्यांमध्ये कशा पद्धतीनं घोटाळा होतो, काय होतं, ते देखील <clears throat> या जिल्हा परिषदेवरती सातत्याने आरोप केले जातात. जिल्हा परिषदेमध्ये बोगस आरोग्य विभागाला अधिकारी आहेत, ज्यांची कागदपत्र नाही, काय नाही, त्यांची कागदपत्र जिल्हा परिषदेकडे एखाद्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी जर मागितली तर ते उपलब्ध करून दिली जात नाहीत, उपलब्ध नसतात. म्हणजे हे गजानन पाटील यांच्या काळात होतोय. बघा, अशी परिस्थिती असल्यामुळं भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम सुरू आहे. बघा, आता समजा आपण इंदापूर तालुका धरू. इंदापूर तालुक्यामध्ये अनेक असे ग्रामसेवक, अनेक असे कर्मचारी जिल्हा परिषदेचे, पंचायत समितीचे आहेत किंवा शिक्षक असे अनेक आहेत की त्यांच्या दहा दहा वर्षापेक्षा जास्त काळ अजून बदल्याच झाल्या नाहीत.
बदल्या तिथंच, बदली तिथंच, म्हणजे फक्त ऑफिस बदललं, कार्यालय बदललं. समजा आता इंदापूर तालुक्यातलं भिगवण ग्रामपंचायत, भिगवण सोडली डिकसळला बसला, डिकसळ सोडली मदनवाडीला बसला, मदनवाडी सोडली भिगवण रेल्वे स्टेशन ग्रामपंचायत, म्हणजे तेवढ्यातली तेवढ्याच पाच चार चार वर्ष तीन तीन वर्षाच्या बारा वर्ष एकाच ठिकाणी अशी देखील लोक आहेत ती. हे लोक कोण, ज्यांचं वजन आहे, संघटनेची लोक आहेत, अशी लोक करतात. म्हणजे शिक्षकांचं देखील तसंच आहे, तिथले तिथं तिथले तिथं तिथले तिथं. पंचायत समितीचे कर्मचारी देखील तसंच आहे, तिथले तिथं तिथले तिथं तिथले तिथं बदल्या. म्हणजे हे बदल्यांचं जे रॅकेट आहे हे फार मोठं रॅकेट बदल्यांचं जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहे आणि पैशांचा देखील मोठा महापूर बदल्यांच्या काळामध्ये येतो. म्हणजे अगदी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पाच लाखापासून ते पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाखापर्यंत बदल्यांचा दर आहे. परंतु आता हे सर्वसामान्य म्हणजे सर्वसामान्य एखादा शिक्षक असेल, एखादा कर्मचारी असेल सर्वसामान्य, किंवा एखादा सर्वसमावेशक ग्रामसेवक असेल, हा देऊ शकत नाही. ज्यांनी मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये पूर्वी काम केलंय तेच लोक पुन्हा त्याच ग्रामपंचायती, परत तेच परत तेच, अशा पद्धतीनं जिल्हा परिषदेचा कार्यभार चालतो. आणि जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी मंत्रालय आहे. जिल्हा परिषदेमध्ये जसं मंत्रालय आहे त्या पद्धतीनं आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, शिक्षक विभाग, आदिवासी विभाग, अशा सगळ्या प्रकारचे विभाग हे जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहे. फक्त गृह मंत्रालय सोडलं तर सगळं मंत्रालयामध्ये जे विभाग आहेत ते सगळे टोटल विभाग हे जिल्हा परिषदेत आहेत. आणि जिल्हा परिषद शासनाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेला मोठ्या प्रमाणामध्ये निधी येतो, त्याचा देखील अपहार मोठ्या प्रमाणात होतो. परंतु बदल्यांचं जरी नुसतं आपण रॅकेट पाहिलं तरी करोडो रुपयांची उलाढाल ही बदल्यांच्या काळामध्ये होते, हे नाकारता येणार नाही, हे तेवढंच खरं आहे. बघा, जर गजानन पाटील हे जिल्हा परिषदेचे सीईओ आहेत, त्यांनी जर मनात आणलं की बाबा कुठल्या तालुक्यामध्ये कोण शिक्षक, ग्रामसेवक, कर्मचारी किती वर्षापासून आहे हे जर शोधलं तर बघा अनेक अशी लोक निघतील की ते वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी आहेत, जवळ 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 अशा बदल्या करून घेतलेल्या आहेत, हे सगळं निघल. परंतु गजानन पाटील ही हिंमत दाखवतील का? उलट हे सगळे मिळून गजानन पाटील यांची बदली करून टाकतील मंत्रालयात जाऊन, तिथं काय आर्थिक तडजोड करून ह्यां सगळ्यांची गजानन पाटील यांचीच बदली करून टाकतील. एवढ्यापर्यंत हे ग्रामसेवक, शिक्षक, कर्मचारी पोचलेले आहेत. परंतु ह्या अशा घटनांमध्ये जे सर्वसामान्य कर्मचारी आहेत यांना न्याय मिळणं कठीण झालेलं आहे, यांना न्यायच मिळणं असं झालेलं आहे.
त्यांना जिथं कोणी जात नाही अशा ठिकाणी त्यांच्या बदल्या जाणीवपूर्वक केल्या जातात. बघा, याच्यातून तरी काहीतरी मार्ग निघेल किंवा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल. परंतु बदल्याचं रॅकेट जे आहे हे मात्र जिल्हा परिषदेपासून गाव पातळीपर्यंत आलं हे एवढंच खरं म्हणता येईल. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.